पहिल्यांदा मी माझी ओळख करून देतो. माझं नाव विनोद रघुनाथ सूर्यवंशी उर्फ वाईल्ड सूर्या. मी एक प्राणीमित्र आहे, वन्यजीव पशुपक्षी रक्षक आहे. मी पक्ष्यांना वाचवतो. खूप वर्षापासून माझं हे काम चालू आहे आणि या मुंबईमधील जे कबुतरांचा जो प्रश्न उद्भवला आहे त्याच्यावरती माझ्याकडे संपूर्ण सोल्युशन आहे. त्याच्यावरती एक मी PPT बनवली आहे. त्याच्यावरती सबका मंगल हो, मुंबईमधील कबूतर स्थलांतर व पुनर्वसन संवर्धन प्रकल्प. हा जो प्रकल्प आहे हा पर्यावरण पूरक प्रकल्प आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे की मुंबईमधील कबुतरांची जी संख्या आहे, ॲक्च्युली मुंबईतील जो कबूतरखान्याचा जो प्रश्न आहे तो यापूर्वी कधी उद्भवला नव्हता. हा आत्ताच का उद्भवला आहे तर त्याचा मी पूर्ण अभ्यास केला आणि त्याच्यावरती एक सोल्युशन काढलं आहे. तर मुद्दा असा आहे की पूर्वी कबुतरांची संख्या खूप कमी होती म्हणून लोकांना काहीही प्रॉब्लेम नव्हता. आत्ता त्यांची संख्या खूप वाढलेली आहे. कशी वाढली आहे? आपण त्यांना जे आयतं खाद्य घालतोय खायला, त्यांना ते फिडिंग आपण घालतोय ना, तर त्या फिडिंगमुळे त्यांचं ते प्रजनन क्षमता खूप वाढून गेली. पूर्वी त्यांच्या घरट्यांमध्ये 1 ते 2 अंडी भेटायची, परंतु आता त्यांची प्रजनन क्षमता वाढल्यामुळे कमीत कमी 3 ते 4 अंडी त्यांना अंडी ते द्यायला लागले ते. त्याच्यानंतर त्यांचा जो एक प्रजनन काळ होता, वर्षातनं 2दा या 3दा ते देत होते, पिल्लं अंडी देत होते. परंतु आता असं झालंय की त्यांना आयतं खाद्य असल्यामुळे त्यांची ती प्रजनन क्षमतेचा जो टायमिंग पिरियड आहे तो कंटिन्यू होऊन गेला. कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू, जसं बॉयलर कोंबड्यांचं असतं तसंच त्यांचं होऊन गेलं. तर त्यांच्यावरती कुठेतरी निर्बंध घ्यावा म्हणून मी त्याच्यावरती सोल्युशन काढलं आहे. मला ह्या राजकारणाशी काही घेणं देणं नाही. कसं आहे की कबूतरखाने आहेत या लोकांना वाचवायचे आहेत, जैन लोकांना, आणि मराठी लोकांना कबूतर नको आहेत. परंतु याच्यावरती एक सोल्युशन मी काढले की ह्या कबुतरांचं इथून मी स्थलांतर करू शकतो. म्हणजे कबूतरखाने हटवत नाही, कबूतरखाने असे आहे असेच राहू द्या. त्यातील काही कबूतर कमीत कमी 70 ते 80% मी कमी करू शकतो. ह्या अशा पद्धतीने ना एक मातीच्या चिमण्या, आपण मातीच्या चिमण्या बनवूया की त्या पद्धतीने कबुतरांची घरटी बनवून त्यामध्ये मी त्यांचे संरक्षण आणि संवर्धन करू शकतो.
पण कबुतरांच्या ह्याने एक आजार होतात आणि त्यानंतर मग त्यांच्या जे इष्ट असतं त्याच्यापासून बरेचसे आजार होतात. म्हणून बऱ्याचशा लोकांना नको असे आजार देखील, त्याबद्दल आपलं मत काय आणि ते कितपत योग्य?
हो, आजार तर होतातच, त्यांनी आजार होतातच, कारण कबुतराच्या विष्ठेमध्ये फॉस्फरस नावाचा घटक असतो. तो धुळीमध्ये गेला तर लहान मुलांना खूप त्याची तकलीफ आहे. पूर्वी होत नव्हतं, कारण पूर्वी कबुतरांची संख्या मुळात कमी होती. आता ती संख्या अतोनात वाढली, एवढी वाढली, खूप भरमसाठ संख्या वाढलेली त्यांची. त्याच्यावरती नियंत्रण करू शकत नाही. त्याच्यावरती तुम्ही फक्त आणि फक्त त्यांना कबूतर स्थलांतर करणे त्यातून हाच एकमेव पर्याय आहे आणि तो माझ्याकडे पर्याय आहे. आमची आदिवासी संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत आता आदिवासींचं आणि जंगलातलं नातं खूप जवळचं आहे. जंगलातले पशुपक्ष्यांचं रक्षण करणं हेच आदिवासींचं कर्तव्य आणि हेच आमचं हे आहे, ध्येय आहे. आम्हाला ते कबूतर इथून घेऊन जाऊ द्या, त्यांना खूप त्रास होतोय. असं नाही की तुम्ही धान्य घालताय म्हणून खूप पुण्याचं काम करताय, ते खूप चांगलं आहे, परंतु ते धान्य घालण्याबरोबरच आपण त्यांच्या आरोग्याची काळजी घेत नाही. आता हे संक्रांती येईल, संक्रांतीमध्ये मी स्वतः एवढे खूप कबूतर रेस्क्यू केलेले आहेत, कबूतरच नाही इतर पक्षी पण रेस्क्यू केलेले आहेत. त्यांचे पाय कट होतात, चोचींमध्ये ते धागे अडकतात, मग हे फक्त धान्य घालून निघून जातात, तर ते बाकीचं ते त्यांचं जे दुःख आहे ते त्यांनाच सहन करायला लागतं. तर मग अशा कबुतरांना आम्ही पकडून त्यावरती व्यवस्थित त्यांचं डॉक्टरांच्या साहाय्याने आम्ही त्यांचं व्यवस्थित हे करू, इलाज करू त्याच्यावरती. आणि मग एक कंपार्टमेंट आम्ही प्रपोजलच असं बनवलं आहे की त्यामध्ये कबूतर शिफ्टिंग केल्यानंतर आम्ही कबुतरांना चेकिंग करून त्यांच्यावरती इलाज करून त्यांना सेपरेट ठेवू जखमी कबुतरांना, आणि जे फ्रीडम आहे, जे तंदुरुस्त कबूतर आहेत त्यांना मोकळ्या वातावरणात सोडून देऊ. कबूतर हा असा पक्षी आहे की त्याला व्यवस्थित अन्न, जागा आणि पाणी दिलं तर तो कुठेही राहू शकतो. मुंबईमध्ये कबुतरांना ना ठेवा तुम्ही 20-30% जर असेल तर काही प्रॉब्लेम होणार नाही, पुन्हा पूर्ववत होऊन जाईल मुंबई. तर ही संख्या मी कमी करायचा प्रयत्न करणार आहोत या माध्यमातून.
हा तुमचा प्रकल्प,
मॅडम काय सांगाल, संस्थेच्या माध्यमातून हा उपक्रम राबवत आहे, कितपत तुम्हाला हे
जय आदिवासी. मी हेमलक्ष्मी आदिवासी महिला बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष आहे. या उपक्रमामार्फत आपण कबुतरांची संख्या तर नियंत्रणात आणणारच आहे, परंतु या प्रकल्पामुळे मुंबईचं जीवनमानही सुधारणार आहे आणि हा प्रकल्प पर्यावरण पूरक आहे.
कुठल्या ठिकाणी हा करणार आहे आणि याच्यावर आपल्याला कोणाची मदत वगैरे काय त्यासाठी आपण काय करणार?
सध्या तरी आम्ही हा प्रकल्प पालघर साईडला करण्याचं ठरवलं आहे, तर आम्हाला तिकडे जागा उपलब्ध करून दिली पाहिजे आणि त्या जागेमध्ये आम्ही हा प्रकल्प करणार आहोत, राबवणार आहोत. आणि यामुळे कसं की आदिवासी महिलांना रोजगारही मिळेल आणि कबुतरांचं संवर्धन होईल, पर्यावरणाला काही त्रास होणार नाही.
तुमचे हा जे तुमचा प्रकल्प आहे हा तुम्ही का नाही सरकार पुढे मांडलाय का?
हो, आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, पर्यावरण मंत्री सर्वांना आम्ही लेटर्स दिलेले आहेत. महानगरपालिकेच्या आयुक्तांना सुद्धा आम्ही लेटर दिलेले आहेत, पण त्यांनी यावर कोणती ॲक्शन घेतलेली नाही.
ठीक आहे.
यामुळे हा पर्याय जर आमचा अंमलात आणला तर जैन समाजाची नाराजी दूर होईल, त्यांना उपोषणाची वेळ येणार नाही आणि त्यातल्या त्यात पक्ष्यांची संख्या नियंत्रणात आल्यामुळे स्थानिक नागरिक व मराठी एकीकरण समिती व इतर संघटना यांचे समाधान होईल. मुंबईतल्या नागरिकांचं आरोग्य सुधारेल, याच्यात त्यांना काहीच प्रॉब्लेम होणार नाही. हा प्रकल्पाचा विचार मुख्यमंत्र्यांनी करावा अशी आमची विनंती आहे.